नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आहोत आत्ता श्री विलासराव गायकवाड यांच्या शेतामध्ये कारंबा. आणि हा प्लॉट जो बघताय पपायाचा, ही Known You Seeds India private limited यांची रेड बेबी नावाची व्हरायटी आहे की ज्याच्यामध्ये फळांचा लाग खूप आहे. फळांचं आकार हा आपण म्हणतो ना हर्मा प्रोडक्ट, उभी फळं, तशा पद्धतीची फळं आहेत आणि पूर्ण प्लॉट हा व्हायरस फ्री आहे. आपण हा पाहतोय, कुठेही तुम्हाला व्हायरस दिसणार नाही. ह्यांचा तीन टप्प्यात प्लॉट आहे, तीन एकरचा. पहिला टप्पा आत्ता हा हार्वेस्टिंगला आला आहे, दुसरा टप्पा साधारणतः पंधरा दिवसांनी दुसरा चालू होईल आणि त्याच्यानंतर पंधरा दिवसांनी चालू होईल. ह्याच्या संदर्भात आपण थोडक्यामध्ये विलासरावांकडनं माहिती घेऊया. विलासराव नमस्कार. तुमचं स्वतःची किसान रोपवाटिका नावानी नर्सरी आहे आणि गेले जवळपास पाच ते सहा वर्ष तुम्ही रोपाच्या क्षेत्रामध्ये काम करतायत, पपयात गेले पाच वर्षापासून काम करतायत.
हो होय.
नोन्यूच्या व्हरायट्या जवळपास तुम्ही रेड लेडीमध्ये पण खूप चांगलं काम केलेलं आहे. आता तुमचं रेड लेडी आणि रेड बेबी ह्या दोन्ही व्हरायटीच्या बाबतीमध्ये काय ओपिनियन आहे, काय शेतकऱ्यांनी काय भूमिका घेतली पाहिजे? आणि आज मार्केटमध्ये पपायामध्ये काही खूप मोठ्या प्रमाणावर लोक कुठल्या कुठल्या व्हरायट्या लावतायत, पण काही मेल आणि मेलसारख्या गोष्टी निघाल्यामुळे शेतकऱ्याचं नुकसान होतंय, उत्पादनावर परिणाम होतोय. त्याचबरोबरीने व्हायरस हा पण इश्यू खूप मोठा आहे. पण आता तुमच्याकडे आपण हा प्लॉट फिरतोय आणि मागे आपण एकदा ह्या प्लॉटचा व्हिडिओ काढलाय, तर तुम्ही ह्याच्यामध्ये काय काय काळजी घेतली आहे की आज तुमच्या प्लॉटला हार्वेस्टिंग म्हणजे साधारणतः आठ महिने कंप्लीट झालीत रोपं लावून, तर काय काळजी घेतली याची थोडक्यात आपण माहिती सांगावी, जेणेकरून त्याचा फायदा आपल्या प्रत्येक शेतकऱ्याला होईल.
व्हायरससाठी जर बोलायचं म्हणलं तर व्हायरसला जमिनीतूनच काम करणं गरजेचं आहे. शेणखताचं प्रमाण वाढवलं पाहिजे. जमिनीचा कर्ब जर वाढला, सेंद्रिय कर्ब जर वाढल तरच आपल्या प्लॉटवर व्हायरस येणार.
हं. हं. येणार नाही.
आणि दुसरी गोष्ट, अंतर पण त्याच पटीनं मेंटेन केलं पाहिजे.
ओके.
लय गर्दी केली तर थोडीशी अडचणच येईल.
हं, हं. ओके.
अंतर थोडंसं जास्त ठेवलं पाहिजे. नऊ बाय सहा, नऊ बाय सहा किंवा सात असं जर अंतर केलं तर व्यवस्थित त्याचे अं, फांद्या मेंटेन होतील आणि व्हायरसचा अटॅक येणार नाही.
हं. ओके.
व्हरायटीबद्दल बोलायचं म्हणलं तर तैवान सातशे शहाऐंशी व्हरायटी खूप सुंदर आहे. तीच पुढं आपण इथून पुढं फॉरवर्ड करू म्हण. त्याच्यासाठी सेंद्रिय कर्ब वाढवू, त्याच्यासाठीच अं, सेंद्रिय खतं वाढवू आणि तीच व्हरायटी खूप सुंदर आहे. ह्या व्हरायटीला लागण भरपूर आहे, यील्ड भरपूर निघल, पण ह्याचं थोडंसं आपल्याला त्याच्यावर अभ्यास करून अं, थोडं व्यवस्थित करावं लागेल.
ओके.
हा, तर हे सक्सेसफुल पण होईल, काय अडचण नाही.
म्हणजे यस यस आत्ता जो ह्या वर्षी तुम्ही हा जो प्रयोग केला आहे रेड बेबीचा, त्याच्यामध्ये आत्ता तुम्ही जे सांगितलं स्पेसिंग, तर तुम्ही ज्यावेळेला सिंगल ओळ लावताय त्यावेळेस त्यांचं म्हणणं असं आहे की नऊ बाय सात किंवा नऊ बाय सहा या ओळीवर करावं.
हा.
आणि ह्यांनी हा जो प्रयोग केला आहे, आपण आता पाहतोय की ह्या प्रयोगात जर तुम्ही बघा व्हायरस कुठेही दिसणार नाही, खरंच नाही आहे व्हायरस. खूप सुंदर प्लॉट मेंटेन केला आहे, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. दोन ओळीतलं अंतर त्यांनी आता बारा फूट ठेवलं आहे आणि जोडवळ लागवड केली. जोडवळ, जोडवळीचा फायदा काय आहे तर माझ्या नजरेतून मी पाहतोय तर जोडवळीमुळे फळाला कुठल्याही पद्धतीचा सनस्ट्रोक बसलेला नाही. आज आहे तारीख चौदा मे दोन हजार पंचवीस.
कुठेही फळाला डाग नाही आहे. वाहनाची व्हिगर एक्सिलंट आहे, वाहनाची कॅनोपी मोठी आहे, डेरेदार धार आहे आणि ह्याचा फायदा पूर्ण फळाला होतोय. आता आपण ह्या झाडाला जस्ट त्या झाडावरती आपण आता व्हिडिओ काढला तर ह्याचे फळ हार्वेस्टिंग चालू झालाय, पट्टा पडलाय. साधारणतः खालून दीड फुटापासून जे फळ आहे आणि हे सगळ्या झाडाला आहे, असं नाही की एकच झाड, आपण थोडेसे पुढे जाऊन झाडही पाहूया. प्रत्येक झाडाची स्थिती ही आहे. ह्या पद्धतीने त्यांनी काम केलंय आणि असंच काम जर प्रत्येक शेतकऱ्याने जर केलं तर त्याला चांगला आउटपुट भेटेल. त्यांचं असं म्हणणं आहे रेड लेडी ही व्हरायटी तुम्ही परत करा आणि आता रेड बेबीचा त्यांनी प्रयोग केला आहे, त्याच्यात त्यांना किती यशस्वीता मिळते त्याच्यासाठी मार्केट आणि मार्केटच्या अनुषंगाने आम्ही काम करतोय. परत आम्ही त्याचा रिप्लाय तुम्हाला नक्कीच देऊ. धन्यवाद.